Offer, offer, offer! Veera Mobile and Electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एलईडी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
सलग दुसऱ्यांदा पशुप्रदर्शनीमध्ये वरुड तालुक्याचाच धमाका. नुकतेच होऊन गेलेले राष्ट्रीय कृषी प्रदर्शनी अमरावती, श्री शिवाजी शिक्षण संस्था आणि त्यानंतर बहिरम येथे आयोजित करण्यात आलेले पशुप्रदर्शनी जिल्हा परिषद अमरावती व पंचायत समिती चांदूर बाजारद्वारा आयोजित भव्य पशुप्रदर्शनमध्ये दुधाळ गायीच्या गटामध्ये अक्षयदादा भट, नांदगाव, तालुका वरुड यांच्या एचएफ जातीच्या गायींनी प्रथम क्रमांक पटकविला. तसेच श्री सुभाषराव ढोक, काचुर्णा, तालुका वरुड यांच्या गवळाऊ गाई जातीच्या बैलजोडीचा प्रथम क्रमांक, अमोलदादा भडांगे, वडाळा, तालुका वरुड यांच्या नागपुरी म्हशीचा सुद्धा प्रथम क्रमांक, तसेच प्रशांतदादा काकडे, राजुरा बाजार यांच्या एचएफ जातीच्या गायीचा तृतीय क्रमांक देऊन गौरव करण्यात आलाय. प्रदर्शनमधील वरुड तालुक्यातील मुख्य आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजे विदर्भाची शान गवळाऊ जातीची मुकुंद दादा भोरे, राजुरा बाजार, तालुका वरुड यांची कालवड आणि गवळाऊ जातीचा वळू यांनी सुद्धा या प्रदर्शनाचा हिस्सा बनत द्वितीय क्रमांक पटकविला. तसेच या कार्यक्रमाला वरुड तालुक्याला प्रोत्साहित करण्यासाठी तिरुपती मेडिकल वरुड येथील मुकेशदादा खंडेलवाल, अमितदादा देवते, प्रफुलभाऊ निकम, प्रल्हादराव बरांगे सुरळी आणि बायफ संस्थेचे पशुधन पर्यवेक्षक श्री प्रफुल्ल ढोक बहिरम पशु प्रदर्शनाला हजर होते. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.